परभणी येथे एका माते फिरूने संविधानाची विटांबा झाल्यानंतर भीमसैनिकांनी याचा निषेध व्यक्त करत असताना उद्रेक झाला यावेळी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवले यात सोमनाथ सूर्यवंशी या युवकास त्यांनी पकडले असता त्याला पोलीस कस्टडीत ठेवण्यात आले आणि पोलीस कस्टडीत असतानाच त्यांचा मृत्यू झाला यानंतर भीमसैनिक आक्रमक झाले असून सोम सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करून आरोपींवर गुन्हे दाखल करावेत तसेच मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथे आज कडकडीत बंद ठेवण्यात आला संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे घाटनांदूर धर्माचा नाही हा लढा सर्वसामान्य माणसांचा आहे लोकांना त्यांच्या अधिकारांना जगू द्या हा विषय संविधानात आहे माणसं टिकली तर संविधान टिकल प्रत्येक गोष्टीला म्हणजे काहीतरी कारण सांगायचे आरोपी लंपास करायचे कुठं चालवायचं हे कुठेतरी थांबलं पाहिजे जाती जातीचा धर्माधर्माचा विषय आता इथून कुठं होऊ नये माझी एवढीच विनंती आणि सुरुवाती साहेब त्यांना मी श्रद्धांजली वाहतो घाटनादुर या ठिकाणी जो बंद पुकारला आहे परभणी जिल्ह्यामध्ये दहा डिसेंबर रोजी भारतीय संविधानाच्या प्रतीची तोडफोड केली बाबासाहेबांच्या पुत्रेचा विटंबना केली या अनुषंगाने आणि काल पंधरा डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी भीमसैनिक यांचा पोलीस कस्टडीमध्ये आणि पोलीस मारहाणीमध्ये जो मृत्यू झाला या अनुषंगाने आज सबंध महाराष्ट्रामध्ये बंद पुकारण्यात आलेला आहे सबंद भीमसैनिक भीम अनुयायी आणि भारतीय संविधानाचे चाहते या सर्वांच्या वतीने आज मध्ये व्यापारी संघटना असतील दुकानदार असतील बाकी सर्व तरुण मंडळी असतील या सर्वांच्या सर्व नागरिकांच्या वतीने आज महाराष्ट्र बंदच्या सहकार्यासाठी घाटनांदूर बंदची हाक पुकारली आहे परभणी जिल्ह्यामध्ये ज्या माता भगिनीवर तरुण मुलावर तरुण मुलीवर अशा चारशे ते आठशे लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारने इथल्या मुख्यमंत्र्याने गृहमंत्र्याने आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ मागे घ्यावेत आणि ज्या भीम सैनिकांवर जे लाठी आहेत ला जो अमानुष आमा, लाठी आहे हा लाठी चार्ज ला हा चार अमानुष असल्यामुळे हा येणाऱ्या काळामध्ये पुढे कधीही घडू नये आणि ज्या भीम सैनिकांनी आपला आपलं जे बलिदान दिलं आहे सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या कुटुंबाला पोल महाराष्ट्र शासनाने मदत करावी आणि जो ज्या पोलीस प्रशासनाने त्यांना मारहाण करून त्यांचा जीव गेला त्यांच्यावर विशिष्ट गुन्हे दाखल करून त्यांना न्याय द्यावा अशी भावना संबंध आंबेडकरी तरुणांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही करत आहोत त्या त्याचबरोबर आमच्या बीड जिल्ह्यामध्ये मसाजोग या गावी ज्या सरपंचा मृत्यू झाला आहे ज्या अनुवादी राज्यकर्त्यांनी देशमुख सरपंच यांना गाडीमध्ये टाकून त्यांना जिवे मारला आहे त्या अनुषंगानेही या बंद मध्ये आपण त्याचा निषेध करत आहोत की हा जो गट रचला गेलेला आहे मसाजोगला ज्या सरपंचाला मारून टाकण्यात आला आहे त्याची योग्य ती प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई होऊन गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा मिळावी यासाठीही आम्ही त्या घटनेचा या आंबेडकरी अनुयांच्या यांच्या वतीने गावकऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत आणि परभणी जिल्हा परभणी गाव परभणी परिसर हा जो आहे तो शांततामय व्हावा हे प्रशासनानं एक तात्काळ योजना करावी आणि आमच्या तरुणावरील आया बहिणीवरील जे काय गुन्हे झाले ते तात्काळ मागे घ्यावे अशा या बंदच्या माध्यमातून सर्व भीमसैनिकांच्या माध्यमातून आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करत आहे जय भीम जय महाराष्ट्र जय शिवराज सर्वांना जय भीम जय शिवराय ज्या बी वेळेस किंवा कुठल्याही महापुरुषाच्या विटंबनेची गोष्ट येते त्यावेळेस प्रत्येक आरोपी हा मनोरुग्णच कसा काय असू शकतो हा खेळ काय सरकारने सरकारने मांडलेला आहे काय या जातीवादी सरकारने मांडलेला आहे काय ज्या बी वेळेस भीमसैनिकांचा विषय येतो तिथे कॉम्बिंग ऑपरेशन का केले जाते हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे महत्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी हा मनोरुग्ण म्हणून तुम्ही त्याची सेवा केली जाते आणि जो भीमसैनिक आहे त्याला पोलीस कोठडीमध्ये डांबून मारलं जातं हा प्रकार काय चालू आहे हा जातीवादी सरकारचा प्रकार चालू आहे का जातीवादी पोलीस प्रशासनाचा प्रकार चालू आहे एवढंच मला विचारायचं आहे आणि यात संतोष देशमुख केज तालुक्यामध्ये जो प्रकार घडला हा माणूस जो आहे सर्व धर्म धर्मीय धर्मी सर्वांना सोबत घेऊन चालणारा अशा माणसांचा जर खून होत असेल गावचे सरपंच असतानाही तर इथे लोकशाही चालू आहे का हुकुमशाही चालू आहे असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे साहेब साहेब या, या दोघांनाही न्याय मिळावा आणि यांच्या आरोपींना योग्य ती शिक्षा मिळावी एवढीच आमची इच्छा आहे त्या ठिकाणी जे आंदोलन आलं आपला बंदोबस्त दिसत आहे आम्हाला काय वाटतं परभणी येथे झालेल्या घटनेच्या संबंधाने महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे त्यामध्ये घाटनांदूरमध्ये मध्ये काही बंद पुकारलेला आहे तरी काही प्रमाणात बंद आहे काही चालू आहे जे बंद करणारे काही हो कार्यकर्ते होते त्यांच्याशी आम्ही समन्वय साधून कुठलाही कायदा सुरस्थेचा प्रश्न निर्माण करू नये हातात कायदा घेऊ नये शांतता राखावी शांतता पाळून जो बंद असेल तो जनतेच्या सहकार्याने करावा कायद्याचं पालन करावं या सूचना त्यांना दिलेल्या आहेत आम्ही बंदोबस्त योग्य त्याला लावलेला आहे पोलीस फोर्स आहे कुठेही कायदा सुवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि करू नये असं त्यांना आवाहन केलेलं आहे आणि बंदोबस्त ठेवून आहोत शांतता आहे या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या जेलमध्ये झालेल्या दुर्दैवी दा मृत्यूच्या निषेधात आज आगी आगी या ठिकाणी आम्ही आंबेडकर प्रेमी भीमा अनुजा हा जो बंद पुकारलेला आहे या बंदामध्ये आम्ही सहभागी आहोत खऱ्या अर्थाने ज्या सोमनाथ सूर्यवंशी याचं निधन झालेलं आहे याची दुःखद घटना घडलेल्या आहे त्यासाठी आपण सर्वांना माझी विनंती आहे की आपण दोन मिनटं ज्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे तरी सर्वांनी आपण या ठिकाणी दोन मिनटं शांत राहून भावपूर्ण श्रद्धांजली आपल्याला सोमनाथ सूर्यवंशी यांना अर्पण करायची आहे